घट्ट पकड, घट्ट पकड माया.
बघा केवढी वांब आहे, बाप रे.
तो बाहेर चल. जाऊ कुठं आहे?
आता बघूया आपल्याला किती मासे भेटले. हे बघा, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumit Waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल रात्री आम्ही माशाला गेलो होतो, म्हणजे नदीमध्ये. माझ्या मित्रांबरोबर, जाधववाडीतले माझे मित्र होते, त्यांच्याबरोबर माशाला गेलो होतो. तर मला इंट्रो काढायला नाही भेटला, तर मी आत्ता काढतो आहे, आत्ता दुपारचा. आणि तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला तर मग पाहूया. करूया. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे माशाला. रात्रीचे वाजलेत 12:30 आणि इथे जाधववाडीतले आपले मित्र आहेत मया मोरे,
मन्यामुळे.
निलेश जाधव,
निलेश जाधव, इकडे समीर आहे साटविलकर, नितीन जाधव,
मन्यामुळे. मन्यामुळे.
मन्या मोरे,
शैलेश जाधव,
निलेश जाधव आणि शैलेश जाधव.
शैलेश जाधव. गरीबाला घ्या. बाय. पण जेणेकरून ना तो साईडनेच चल, ऐकलं? कारण का पाणी मोठं आहे. ओके, जरा म्हटलं साईडनेच चल, पाणी
हा.
हे बघ इथं गावली माड फरकून आहे.
वाम भेटले.
इथं मारले बे.
निलेश जाधवने मारलेले.
ती मोठी कुठे गेली?
मोठी वरती गेली तू.
ती पळाली कसली. हा,
कुठे कुठे गेली? याला थांबायला नको. इकडे इकडे.
पाणी खदूळ झालंय.
नाही मोठी झाली ना एवढी आहे. आता माणूस खाली पाहिजे. काय म्हणतो का? बोलतो बोलतो बोलतो. नाही कुठे मी दात एका कोपऱ्यात.
तशी नाही येणार आता.
नाही, ती लय संकट जोरात आली.
पाणी केवढं होतं?
अरे होय, पण ती थांबायला हवी ना, पूर्ण पाणी खदून येत होतं.
आता आपण कोकणातील एक नयनरम्य अशा ठिकाणी आलोय.
नदी, काजळी नदी.
काजळी नदीच्या पात्रात
मास्तर आले आहे.
खूप विस्तीर्ण असं हे काजळी नदीचं पात्र जणू काय अमेझॉनचं खोरच आहे असं जाणवत आहे. पायाखाली साप बघून चालावं लागतंय.
माशाचं कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यांनी, मासे पकडायचे.
खास आपण आमंत्रित केलंय महेंद्र मोरे, उद्योजक, चेन्नई यांना.
चेन्नईतून मासे पकडायला आले.
ते ते खूप मोठे उद्योजक आहेत चेन्नईमधले.
पण उद्योग आज केले नाही त्यांनी.
त्यांची नवरात्री म्हणजे 9 दिवसाचा मोठा सण.
पांड्या, पाणी मोठं लागेल हा?
हा,
इबो इबो केवढी, इबो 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 पुढे गेली, इबो इथनं इथनं, इबो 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 बॅटरीवर. अरे बघ मी आला जो तुला दिसेना काय गेले.
काय माहिती, आम्हाला काय दिसतच नाही.
निलेश जाधव त्यांना परफेक्ट मारतील. भेटले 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 भेटले.
बापरे, एवढ्या मोठ्या पाण्यात मासेमारी
हा दादा, आवाज चांगला आला.
पहिल्यांदाच बघतोय मी.
भेटले तो उशीर.
खोल पाण्यात मासेमारी चालू आहे.
हो भेजणार तू, हो भेजणार.
अरे एवढं पाणी, आम्ही वरच थांबतो.
राम नाही.
जागा नाही तिकडून खालीच यावं लागलं तुला.
हा,
ये एवढंच आहे. काकाने एवढं कमी आहे.
खोल पाण्यातली मासेमारी बघा, अर्ध्या पाण्यापर्यंत. ते बघा, इथं तर छातीपर्यंत गेलंय बॅटरीवर. आणि ते पण तिकडे वाम जास्त असतात. अशा एका ठिकाणी आम्ही आलोय आणि भेटले वाम.
मला केवढी बाय.
म्हणे म्हणे.
आबा सावकाश चल, गडबड करू नकोस.
शूट शूट करा, शूट करा.
चालू आहे, चालू आहे.
आबा सावकाश चल, गडबड करू नकोस.
हे बघा, ओ खतरनाक.
हो हो.
कामरे कुठे रे?
सावकाश चल, गडबड करू नकोस.
निलेश जाधव यांनी अचूक माऱ्यावर.
म्हण्या म्हण्या डोकं चाल.
तीच बाई.
नितीन, एक बॅटरी पकड जरा.
हे धागा या.
हे बी, हे थांब रे, हे पुढे नको जाऊ.
दाखव
थांब, थांब, थांब. त्याला दाखव जरा पूर्ण.
दाखव, हातात धरून अशी अशी दाखव.
अशी त्याला दाखव.
म्हण्या म्हण्या इकडे दाखव.
दाखव मन्या, मन्या भाई. हा, ही बघा, एक नंबर. बॅटरीमुळे दिसत नाही. हा, हे बघा, शॉट भारी बसला तिला.
थांब, थांब.
हई शपथ, बघा.
हाय
हाय हाय म्हणे, हाय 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 लवकर.
हाय हाय लवकर.
पुढे पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ.
थांब, पुढे जाऊ नका.
दाखव.
हाय हाय.
म्हणे तू तेवढंच काम करायचं.
दाखव दाखव.
नाही का धरले?
ही बघा,
थोडं थोडं म्हणे मान नाही पकडले. होय, माहिती आहे का पाठी पकडले.
वाम मारण्याचा खतरनाक, भारी.
हे इथं धर. डोळ्यावर मार नको.
टाक सोड टाक.
बॅटरी नाही ना? भेटला भेटला
भेटला भेटला भेटला.
काय आहे?
म्हण्या म्हण्या बुड.
कामेरूत मारलास?
हैर आहे की हैर?
चाक चाक.
हा.
चॉक चॉक.
चॉक म्हणजे?
खरबू खरबू.
खरबी.
हा, आता एवढी गेली पुढे.
एक खरबी पकडली, दाखव तुम्ही.
वाव, लवली चॉप.
एक नंबर, दाखव.
चॉक चॉक म्हणतात त्याला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
खरबी.
ए पिशवी कोणाकडे?
भेटला भेटला भेटला.
अरे मोठी आहे.
नाही. यू गेला यू.
हा, तांबेरू कुठं आहे?
हे बघा, केवढ्या पाण्यात चाललोय आम्ही.
आता गार पण लागत नाही.
अर्धी ठेवलं ना.
हवा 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 हवा.
अभय बसलाय. अरे किती बा आहेत ते,
तांबेर
मळूच मळू मासे आहेत.
हवा इथे काय?
खरबी पण असते ना इकडे? हा, हे असं काय मोठं चिंगूळ?
हवा हवा.
होय, आता कमी झालीत ना.
पुढे पहिले असायची.
वांब आहे.
हे बघ वांब, हे घे, हे घे.
अहो, किरवी पण मोठी आहे. नाही
ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, धर हे पकड.
हे वांब आहे ते. आता बघा वांब
ह्याला वाम मार दे, वाम मार.
वाम मारते किरवीला तर दिपवली.
हा.
हे बघा कशी मारली.
आबा आबा, किरवीला पकडले.
हा, थांब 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 थांब, असू दे, थांब.
किरवी पण आहे तिथे आणि
भेटे.
भेटली.
निघाली आबा, आबा निघाली.
हिला हिला दे, हिला दे, हिला दे.
हे निघाली ती.
हा सोड, तिला तिला पकड.
ही बघा किरवी.
दिल्या हिला धर.
दाखव दाखव.
रांड्याच्या बोट तोंडात काय घालतो?
थांब, शिव्या देतो.
कुठलं लक्षात नाही येत, त्यांची सवय झालेली ना.
हा, खास रत्नागिरीतून मासे पकडायला इकडे आलेत, म्हणजे काय वैशिष्ट्य असेल हे बघा.
हा बघा मळिया.
पहिले दुपारी भडकंबाच्या फुलाच्या तर मोठा होता दुपारी.
हा,
भडकंबाच्या फुलाच्या.
हा.
अरे किरवी बघ कशी मारली.
काय मारू अजून
अरे घे पकड. अरे डेंगा पकड, डेंगा पकड.
काय लावडा ठेंगा.
अरे अशी नको, पकडणारच कशी?
पुढे.
हा भेटला.
तो हाय.
हो हा बघा केवढा जाडा मळू.
असली.
हा बघ समीर, हा बघ.
हे बघा केवढा मळू
तू काय घेऊन बसला?
गेला आणि याला
आता पुढे जाऊ.
थांबलाय, थांबलाय, कातळावर थांबलाय. दोन आहे.
इथल्या इथंच टिपायला हवं. दोन्ही एकत्र समीर, हे दोन्ही एकत्र टाक. हे बघ, हे बघ.
हे बघ
दोन्ही पण आहे बघ.
पुढे गेला.
बॅटरी
ती पटापट मळू भेटतात बघा.
इथंच थांब, ते येऊन दे. इथंच थांब, इथं भेटते.
हवा हवा इथे एक लपलाय.
माशा इथेच येणार बाबा.
दाब कसा मोडतो.
हे थांब थांब, पाय काढू नका पांड्या.
हा
थांब, तिथंच थांब, तिथंच थांब.
तुफान मासेमारी चालू आहे.
हे धर, हे धर, हे धर.
हे काय?
सुतेरी.
दाखव. हे बघा, सुतेरी पकडली. आईचं मलाच नाही माहिती.
हा भाई, हा घे. तू कोकण लक्ष दे.
थांब थांब.
भाई, हा घे.
अहो.
घेतला काय त्याने?
हाय, नितीन जाधव सर जोरदार मासे पकडताना. आणि
डाय टाकून पकडलेला आहे.
डायट.
आहे का भाई?
कडक भेटला ना, बस झाला, मन समाधान झालं.
तिथे इथं बघा. तुम्ही कसा काढलाय माहितीये का?
हो. हा. हो हो.
जरा जरा पुढे जाऊ नको जास्त.
भेटला. मान मुरगळून टाकायची.
नाही, मजा येत नाही, पण ते भरपूर वेळ काढतात ना.
नाही, दगड.
हा बघा.
हा बघा मळू, याला बोलतात मळ्या.
तिथं पण पाणी एवढं त्यात बुडणार कसं तू पाक टाकायला?
किती भेटले आतापर्यंत?
असंच एक नंबर. त्या वातोळा दिसले का ते?
हे बघा.
हा, भेटले की तिथंच बसून टिपत नव्हतं.
मासं पकडा पण तुम्ही.
आतापर्यंत भेटलेले मासे. त्या पिशवीत पण आहेत ना, भरपूर आहे.
हे पिशवी
किरवे किती पकडले?
दोन.
फक्त अजून दोन पकड.
बघा.
दोन बस एवढ्याच?
ठीक.
अरे बाबा.
आता काय इथे रेस्ट टाइम.
सगळ्यांनाच बनव.
एनर्जी.
इथं इथं मस्त शूटिंग करा.
इथे.
चौकास उतर एकदम. हे बसले निवांत. पुढं आली, ही बघ पुढं आली. निल्या, खाली खाली जा, खाली जा, खाली जा. ही बघ, ही बघ दगडीत बसली. ही बघ, ही बघ, खाली जा, खाली जा. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ बसली. ही बघ, ही बघ बसली हीच ना.
तेच तेच. दाखव दाखव.
हाय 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 हाय.
आहे का रे?
हाय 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 मन्या निल्या बाया हाय.
हे खडका तिकडे आहे.
सुतेरी की वाम? वाम.
मोठे आहे.
हा.
हाय.
आहे, मला दिसली आहे पण.
जवळ झालं करतो पहिला. वर वर तोंड बघ.
आंब्याला चांगला शॉट मिळाला.
थांबू थांबू.
ती वाम दिसत नव्हती, पण दिसली काय माहित.
त्याला दाखव.
दाखव दाखव ना. एक नंबर.
हात घे वरती.
दाखव. ही बघा, जिवंत आहे.
मग काटा लागल.
सो बघूया खाली.
काय खाली सोड.
हा, जाईल.
काय खाली सोड सावचा.
अगे तरी.
चालेल, ट्रिपल मोठी गेली गेली.
हो, एक नंबर.
काटा लागल.
हे बघा मित्रांनो, एवढी मोठी वाम भेटली.
किरव्या.
जराशी विश्रांती घेतली आणि आता परत सुरुवात. हिरवी.
आहे का? तशी एवढी राहणार आहे.
आहे ना, मार कांबेरून. अरे आईस सूर उडी मारला.
थांब थांब थांब.
किरवी.
एक नंबर किरवी भेटली रे.
नितीन, ये नितीन, किरवी भेटली. त्याच्या नवीन बोललोच नव्हतो खाली.
हा बघा, थोडा जाडा मळू आहे. मळूच आहे ना की खरबी? हे बघा, आता वाम भेटले.
अरे दाखव, अरे दाखव.
डोकं बघ तिकडे, पुढे बघ.
अरे केवढी आहे?
हाय, बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी.
तुकडा पुढे.
तुकडा पुढे त्या करायला काम.
आंबेरो भारी आहे तो.
म्हणा काम करतो. आजू नको, आजू नको.
इथं काय पकडायला भेटणार नाही मासे. इथं वांबी दिसेल तुम्हाला आता. फक्त आता इथं खोल असेल हा, इथं पुढे पुढे जा, सांभाळून.
बुडणं एवढं नाही ना?
नाही नाही.
बाहेर पडला.
हे बघा, केवढं खोल पाणी आहे आणि आम्ही चाललोय. राईस.
काजळी काजळी नदीच्या अशा नयनरम्य पाण्यातून.
अरे बारे, वर जायला लागेल मला वाटतं.
नाही नाही, ह्याला ह्याला पकडून.
वर जाऊ नको, बरोबर आहे माझ्याबरोबर.
हाय हाय, मी धरलंय.
आणि वाम भेटलेली आहे.
बरा.
हा, ही मोठी आहे.
हा, ही मोठी, इकडची मोठी.
हा, गावली गावली गावली.
ही बघा, इथे केवढी मोठी वाम पकडली.
हाय हाय.
हाय, मी याला काम चहा पाडाकली.
एवढी मोठी आहे.
हात नाही भेटत.
पाणी उंट आहे ना.
पाणी मोठं आहे त्याच्यामुळे भेटत नाही मित्रांनो.
पाणी घेऊ वर यायला होत रे. भेटली. हा पकडा सर.
काढू.
भेटली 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 भेटली.
लहान वायचा तुकडाच पडला.
बघा, ही बघा केवढी मोठी आहे.
हा, पकडा घट्ट.
बापरे,
एक नंबर भेटली. हा, लय स्पीडला होती.
हा, लय स्पीडला होते.
पळताना कसली भेटली? कुठं रांडचा
एकाच्या दोन.
काढलेला आहे.
हा बघा,
बाकी ते दोन.
आज रात्रीचाच नेऊन खायचं.
हाय, काढू दे.
बघ काय.
ठीक आहे.
अगो
हा, असं आता हुशार आहे मला.
सावकाश चला रे.
गेली गेली, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ए खावले बघ.
अगो
भाई, हा बघ, नर नर.
अगो, खवले आहे की हे आहे ते
खवडा मासा.
खवला खवला मासा.
खडस.
खडस. हा, किती होती रे निघ्या?
आयला
सावकाश चला रे.
भेटली.
म्हणजे ती ह्याच्यात होती,
हा होय उचल.
हा
खाली होती ती वाम.
हे बघा.
व्यवस्थित.
हा, मन्या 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 मन्या.
हा, भेटली भेटली नाही
भेटली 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 भेटली
हीच ती, हीच ती, हीच ती.
हा, हेच तेच ते.
भेटली भेटली. अगो, माझा फ्लॅश बंद झाला. ही खरी मेहनत आहे.
डोकं छोटंसं आहे रे पाण्यापुढे.
पाडू नको, थांब.
किती वेळ बुडला.
आहे ना
याला बराच वेळ सांगतो वर घे.
हा, हात दाखवायचा कधी.
आई शपथ, हे बघा,
हात दाखवायला मी वरती येतोय.
हा.
हे बघा केवढी मोठी वांब आहे. बापरे,
मी याला सांगतोय वरती घे.
व्यवस्थित टाक.
कसली आली ती संकट.
थांब, पकडा, थांब. हा, जाऊ दे सर.
गेले गेले गेले.
भारी रे. दाखवा
काय मोठी आहे मेला.
दाखवा दाखवा दाखवा.
मोठे आहे.
लाईट मार, लाईट मार.
नंबर
व्यवस्थित टाक, व्यवस्थित टाक.
भारी. हे बघा केवढी वांब भेटली.
ये महेंद्र मोरे है.
महेंद्र मोरे बुडके निकाला.
बुडके के बुडके निकाल, बुडून काढला.
निकाला. हाँ, चेन्नई से आया है महेंद्र.
मोर्या, तू काय पकड काय पकड मला सांग ना, काय ते पकड.
चेन्नई से आया मेरा दोस्त.
हाँ, और वाम पकड़ा बुडकी.
घट्ट पकड, घट्ट पकड माया.
बघा केवढी वांब आहे, बाप रे.
तो बाहेर चल. जाऊ कुठं आहे?
आई शपथ.
बाहेर बाहेर बाहेर, घट्ट पकड माया, सोडू नको.
आई शपथ.
ऐसा माया मोरे ने ऐसा उसको काटा है बोलो.
केवढी वाम आहे.
घट्ट पकड. ए निल्या, तू पडलास तर चालेल.
नहीं नहीं यार.
वामचा
भेटणार नाही तशी. ए बापा, पकडला नाही.
मला वाटलं पकडला म्हणतो थांब थांब.
अरे अशी नको पकडू माया, कपड्यात पकड.
चाव तिला माया चाव.
कपड्यात पकड.
अशी नको पकडू.
अरे मला डोकं डोकं लहान होतं ना त्याचं, भेटले ना आता.
आता म्हणून म्हटलं डोक्याकडे कमी जागा असते. धर हे बघ.
बघूया.
डोक्याकडे आहे ना कमी जागा असते.
नाही, मला मध्ये मारला काल्या.
नाही, बरोबर मारतो तो, पण तू पाटणं पकड.
अडच.
चला आपण जाऊ पाठी.
वांबी बघू.
बघित ना मग?
एका वेळेस दोन दोन वांबी पकडण्यात यश कोणाला घरी आहे.
कोणाला भेटल्या? फायनली भेटल्या. माया मोरे यांनी पकडल्या फायनली वांबी.
20 घालून दोन पकडल्यानंतर काय मोठं नावाल नाव केला.
बोललास तुला जो ह्याला बुडवा रे.
आता बघूया आपल्याला किती मासे भेटले. हे बघा,
वांबी एका साईडला काढतो.
खतरनाक. असं लागतं रे. हे बघा, बॅटरी मार जरा.
ते जेव्हा बिवार कोणता पाहिजे पाहिजे इथं लाईन बसा. हो, पाणी दे ना फक्त प्यायला.
शूटर कुठे गेला? शार्प शूटर गेला कुठं?
नाही, मला कपडा बदलून नाही वाटतं.
हा?
कपडा बदलून येतो. अरे, व्हरायटी आहे मशीनमध्ये. काय रे?
हे बघा मित्रांनो, एवढे मासे भेटले.
बाई, ते डोंगरातनं बारीक सर्व त्याच्यात. होय, ते टाकायचं आहे. ते काय ते
वांबी बघा किती आहेत. मोजरे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
टाकून दे.
कामेरून मारलास नाही.
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 20 वांबी आहेत. इकडे बघ.
सरळ धर, डाव्या हातातली सरळ धर. शैल्या, डाव्या हातातली सरळ धर. हा.
इकडे बघ.